Pranjal खेवलकरच्या मोबाईलमध्ये 252 अश्लील व्हिडिओ असल्याचा घणाघाती आरोप महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकरांनी केलेला आहे. प्रांजलच्या मोबाईलमध्ये 1779 फोटो आहेत असा दावा देखील चाकणकर यांनी केलेला आहे. प्रांजल खेवलकरनं शेकडो तरुणींचं लैंगिक शोषण केलं असा देखील गंभीर आरोप त्यांनी केलाय. तर खेवलकरच्या चौकशीसाठी SIT गठीत करा, चाकणकरांच्या दाव्यानं आता खेवलकरचा पाय आणखी खोलात गेल्याचं बोललं जात आहे. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी पुण्यात पत्रकार परिषद घेऊन Pranjal Khewalkar बाबत मोठे गौप्यस्फोट केलेत. पुणे रेव पार्टी प्रकरणातील आरोपी Pranjal Khewalkar याच्या मोबाईलमध्ये अनेक आक्षेपार्ह फोटो आणि व्हिडिओ सापडल्याचा आरोप चाकणकर यांनी केलेला आहे. खेवलकरांच्या मोबाईलमध्ये 252 व्हिडिओ तर 1487 आक्षेपार्ह फोटो आढळल्याचं चाकणकरांनी सांगितलंय. तर 19 व्हिडिओ लैंगिक अत्याचाराचे आहेत अशी देखील माहिती त्यांनी दिलेली आहे. मुलींना ब्लॅकमेलिंग करण्यासाठी या व्हिडिओ आणि फोटोंचा वापर झालेला आहे. तर सिनेमात काम देतो असं प्रलोभन दाखवून लैंगिक शोषण केल्याचा आरोप देखील त्यांनी केलाय. खेवलकरसह यातल्या आरोपींची कसून चौकशी व्हावी असे निर्देश पोलीस महासंचालकांना दिल्याचं चाकणकरांनी सांगितलंय. खेवलकरच्या मोबाईलमधील महिलांच्या फोटोपैकी काही फोटो त्यांच्या मोलकरणीचे असल्याचा देखील दावा चाकणकर यांनी केलेला आहे. खेवलकरनं शोषण केलेल्या महिलांचा शोध घेतला जात असून हा मानवी तस्करीचा प्रकार असल्याचा देखील गंभीर आरोप चाकणकर यांनी केलेला आहे.
मोबाईल फोनमधल्या हिडन फोल्डरमध्ये 252 व्हिडिओ सापडले. त्यामध्ये 1497 फोटो असे एकूण 1779 फोटो व्हिडिओ आहेत. या व्हिडिओमध्ये पार्टीचे तसेच मुलींसोबत अतिशय अश्लील अश्लाघ्य मुलींचे नग्न फोटो हे या व्हिडिओमध्ये आहेत. मुलींना विवस्त्र करून त्याच्यामध्ये त्यांना नशा देऊन त्यांच्यावर लैंगिक अत्याचार करून त्यांचे काही व्हिडिओ काढण्यात आलेले आहेत आणि या व्हिडिओचा वापर या मुलींना परत ब्लॅकमेलिंग करण्यासाठी करण्यात आलेला आहे. इतकंच काय, अगदी घरातल्या साफसफाई करणाऱ्या मोलकरणीचे सुद्धा अतिशय वाईट अवस्थेमधले फोटो याच्यामध्ये आहेत.
Rupali Chakankar यांनी गंभीर स्वरूपाचे आरोप केलेले आहेत. खेवलकरच्या मोबाईलमध्ये 252 अश्लील व्हिडिओ आढळल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे.
आणि या संदर्भात अधिक माहिती घेण्यासाठी जाऊयात आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे सध्या आपल्यासोबत थेट जोडले गेलेले आहेत. चंद्रकांत, Pranjal Khewalkar यांच्या मोबाईलमध्ये 252 अश्लील व्हिडिओ सापडल्याचा दावा आणि गंभीर स्वरूपाचे आरोप महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी केलेला आहे. काय अधिकचे अपडेट्स आहेत?
श्रीकांत, झी 24 तास नेहमीच एक पाऊल पुढं असतं, आपण असं नेहमी म्हणतो, किंबहुना आपलं ते ब्रीद वाक्यच आहे. पण या बातमीमध्ये आपण दोन पाऊल पुढं होतो. 2 दिवसापूर्वीच बातमी आपण प्राईम टाईमला ब्रेक केली होती. फक्त आपण एक खबरदारी म्हणून शेवटी, कारण कुठेही ऑन रेकॉर्ड ते आल्या नव्हत्या त्या गोष्टी, त्यामुळे आपण संबंधित नाव घेणं टाळत जी काय बातमी आहे ती आपण प्रेक्षकांना दाखवली होती.
हो,
त्याच्यात हेही सूचित केलं होतं की खूप मोठा याच्यामधनं राजकीय भूकंप होऊ शकतो आणि शेवटी तेच झालं. 2 दिवसांनी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा Rupali Chakankar यांनी आपण जी बातमी दिली त्याच बातमीचे जे कंटेंट आहे सेम जवळपास तेच आहेत. आपण फक्त नाव घेणं टाळलं होतं कारण लिगल इश्यूज नको म्हणून. तेच त्यांनी डायरेक्ट थेट नाव घेऊन सांगितले, कारण त्या संविधानिक पदावर आहेत, त्यांना तो अधिकार आहे. रितसर पुणे पोलिसांनी त्यांना तो अहवाल दिला होता. आपल्याकडे फक्त ते सगळं अनऑफिशियल सगळी माहिती आली होती, आपल्याकडे ऑफिशियल काही नव्हतं म्हणून आपण नाव घेणं टाळलं होतं. पण रुपालीताई चाकणकर ज्या राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष आहेत त्यांनी थेट नाव घेऊन हे आरोप केले. याचाच अर्थ झी 24 तासच्या बातमीवर राज्य महिला आयोगाने शिक्कामोर्तब केलेला आहे आणि ह्याच्यामुळे या बातमीमुळे मोठी राजकीय काय पडसाद उमटायचे उमटीलच, मग राजकीय भूकंप होणार आपल्याला माहिती आहे. मग एकीकडे खडसे कुटुंबीय आणि रोहिणी खडसे आणि चाकणकर यांचं तुतुमय नेहमी सुरू असतं, पण इथं आज त्यांनी जी प्रेस घेतली ती राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष या नात्याने घेतली, कारण त्यांनी पुणे पोलिसांना तसं निर्देशित केलं होतं की ह्या केसमध्ये जी ड्रग रेप पार्टी आहे खराडीतली, नेमकं काय काय अपडेट्स आहेत आम्हाला आयोगाला माहिती जाणून घ्यायची आणि पुढं ते सगळा अहवाल मागितला आणि या अहवालात ही सगळी बातमी आपण जी बातमी ब्रेक केली होती ती सगळी माहिती समोर आली आणि याच्यामध्ये ते व्हिडिओ 252 व्हिडिओ हे आरोपी डॉक्टर Pranjal Khewalkar जे रोहिणी खडसेंचे दुसरे पती आहेत त्यांचेच आहेत आणि ते आकडेवारीच त्यांनी सगळी मांडली. म्हणजे 252 असलेले व्हिडिओ आहेत, नंतर हजाराच्या वर फोटो आहेत, सगळे नग्न अर्धनग्न, या सगळ्या मॉडेल्स आहेत, काही पेड वर्कर्स आहेत आणि त्यांना सिनेमात कामं देण्याचं प्रलोभन दाखवून त्यांना फसवलं गेलं. आरुषा नावाचा कोण एजंट होता, दलाल होता, त्याच्यामार्फत या सगळ्या मुली इकडे आणल्या जायच्या आणि जळगाव, साकीनाका आणि मुंबई, नाशिक, पुणे अशा ठिकाणी, लोणावळा सगळ्यात महत्त्वाचं, कारण लोणावळ्याला ह्या आरोपी जो आहे Pranjal Khewalkar याचे बरेचसे फार्म हाऊस बंगलोज असल्याचं सांगितलं जातं, तिथं हे सगळं शूटिंग झालंय का? त्याच्यामुळे सगळ्या गोष्टींचं
निश्चितच चंद्रकांत, त्यामुळे आपण पाहतो या संपूर्ण प्रकरणामध्ये आता SIT नेमण्याची त्यांची मागणी आहे. या पुढच्या काळामध्ये नेमक्या कशा पद्धतीनं घडामोडी घडतात यावर आपलं लक्ष असणार आहे. तुर्तास धन्यवाद चंद्रकांत या सविस्तर माहितीसाठी.
परराज्यातून मुलींना बोलून किंवा या मुलींचा परराज्यामध्ये व्यापार करून मोठ्या प्रमाणात त्यांचं लैंगिक शोषण करण्यात आलेलं आहे. म्हणून राज्य महिला आयोगाच्या वतीनं आम्ही पोलीस महानिरीक्षक, पोलीस महासंचालक यांना महिलांच्या अनैतिक शोषण व मानवी तस्करीच्या पुणे खराडी येथील रेव पार्टी प्रकरणाबाबत SIT स्थापन करण्याबाबत पत्रव्यवहार केलेला आहे. आणि यामध्ये या पत्राच्या अनुषंगाने पोलीस महानिरीक्षक, पोलीस महासंचालक यांना जो आम्ही राज्य महिला आयोगाच्या वतीनं आजच पत्रव्यवहार केला आहे, यामध्ये महिलांचे अनैतिक शोषण, मानवी तस्करी, वेश्या व्यवसायासाठी जबरदस्तीने वापर अशा स्वरूपाच्या गंभीर घटना घडताना दिसतात. विशेषतः पुण्यातील रेव पार्टीत महिलांचा अश्लील व नैतिक वापर केला ते समोर आलेले आहे. जे व्हॉट्सअप चॅट करण्यात आले त्यामध्ये एकूण 7 मुली आढळून आल्या. या मुलींची नावं, 7ही मुलींची नावं आरुष या नावाने सेव्ह केलेली होती. म्हणजेच आरुष या नावाची व्यक्ती या मुलींचं ह्युमन ट्रॅफिकिंग करत होते आणि या व्हॉट्सअप चॅटवरून आरुष याने या मुलींना पार्टी करता लोणावळा आणि पुणे येथे बोलवल्याचं लक्षात आलं. पोलिसांनी छापा टाकला त्याच्या अगोदर सुद्धा 2 दिवस म्हणजे 25/7/2025 रोजी त्याच ठिकाणच्या हॉटेलमध्ये रात्री 10 ते पहाटे 4 वाजेपर्यंत दारू व हुक्का पार्टी चालू होती. त्यावेळेसही काही वेगळ्या मुली या ठिकाणी बोलवलेल्या होत्या. सगळ्या गोष्टी समोर आल्यात. बऱ्याच गोष्टी मला बोलताना मर्यादा आहेत आणि मी सांगितलं काही गोष्टी सांगताना सुद्धा मला संकोच वाटतोय, पण सगळी माहिती जर समोर आली तर कदाचित देशातील सगळ्यात मोठं हे रॅकेट असू शकतं. ते मानवी तस्करीचं, महिलांचा लैंगिक छळ करून, त्यांचे व्हिडिओ तयार करून, त्यांना ब्लॅकमेलिंग करून अशा पद्धतीने त्यांचा वापर केला गेला आहे आणि म्हणून हे सगळं समोर येणं फार गरजेचं आहे.